व्यक्तिमत्व मुळात असतं आणि त्याला उत्तम पैलू या सगळ्या परीक्षांमध्ये पडतात. असंच एक अत्यंत अप्रतिम व्यक्तिमत्व जो मला खूप आवडतो, मी विनंती करतो सौरभला, त्याने आपलं मनोगत इथे दहा मिनिटं व्यक्त करावं.
अ, नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, अ, माननीय गुलाबराव पाटील सर, एटी नाना पाटील सर आणि इथे जमलेल्या सगळ्या भावी अधिकारी आणि त्यांच्या पालकांना, अ, आनंद होत आहे की एक आठवड्यात जे सडन ट्रान्सफॉर्मेशन बघायला मिळालं आहे, अनेक न ओळखणारे लोक ओळखायला लागले आहेत. बरेचसे नातेवाईकांना लक्षातही नव्हतं की हा मुलगा आहे, अशा लोकांचे कॉल आले आहेत. त्यामुळे अ, बराच आनंद होतो या सडन ट्रान्सफॉर्मेशन बघून. अ, पण बरेच लोक जो उल्लेख करतात की अ, एका रात्रीत हा चेंज होतो, तर अ, मला असं सांगावं वाटतं ही रात्र खूप मोठी होती. तीन वर्षाची रात्र होती की ज्याच्यामध्ये हा सगळा स्ट्रगल आमचा होता. माझाच नाही तर माझ्या बरोबर जे सगळे लोक बसले आहेत त्यांच्या सगळ्यांचं. आणि अ, ह्या सगळ्या परिश्रमानंतर किंवा या सगळ्या फाईटनंतर आम्ही आज इथं आहोत याचा आनंद आहे. अ, आणि नक्कीच अ, तुम्हीही उद्या या ठिकाणी याल याची माझी अपेक्षा आहे, कारण मीही दोन वर्षांपूर्वी याच ठिकाणी होतो. अ, माझ्या प्रवासाची सुरुवात किंवा मी यू पी एस सीकडे कसा वळलो या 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 प्रश्नाचा मी खूप अ, विचार केला नंतर ज्या वेळेला मी यू पी एस सीकडे वळलो होतो, कारण इंटरव्ह्यूमधला पहिलाच प्रश्न असतो why do you want to join join civil services. तर अ, मी असं सांगू इच्छितो की मी शेंदुर्णीला माझं प्राथमिक शिक्षण झालं. माझे वडील जिथं मेडिकल ऑफिसर होते, माझ्या आईने जसं अ, सांगितलं, त्यामुळे एक अ, अगदी नॅचरल एन्व्हायरमेंटमध्ये माझं सगळं प्राथमिक शिक्षण झालं, जे जिल्हा परिषद शाळेत. आणि बऱ्याच लोकांना असं वाटत असतं की एक यू पी एस सी झाल्यावर हा मुलगा फार हुशार असेल किंवा लहानपणापासून खूप अभ्यास केला असेल, तर असा काही प्रकार नाही आहे. आम्ही सगळ्या आगाऊपणा, खोडकरपणा लहानपणापासून केला आहे, बऱ्याच वेळा शिक्षा झाली आहे, सगळ्या गोष्टी आम्ही केल्यात. आणि अ, अगदी म्हणजे पोळ्याला बैल फिरवण्यापासून नदीच्या पुरात वाहून जाण्यापर्यंत हे सगळे प्रताप आम्ही केले आहेत. तर अ, असं सांगायचं आहे की फक्त आईवडिलांचा विश्वास हा अ, खूप महत्त्वाचा होता ह्या सगळ्या प्र अ, प्रयत्नांमध्ये. अ, शेंदुर्णी असं गाव आहे की जिथं बेसिक कम्युनिटीज नव्हत्या, तरी माझ्या आईवडिलांनी खूप चांगलं ॲडजस्ट करून घेतलं आणि आम्हाला ॲडजस्ट करायला शिकवलं, जे कमी रिसोर्सेसमध्ये. तिथं केबल टी व्ही नाही आहे, मोबाईल नाही आहे, तुम्हाला हॉटेल मिळणार नाही, ह्या सगळ्या गोष्टी आजकाल खूप जास्ती महत्त्वाच्या झाल्या सगळ्यांसाठी, पण याशिवायही जगता येतं हे आम्ही अनुभवलं आमच्या लहानपणापासून. त्यामुळे ही अशीच जगण्याची सवय पुढे चालू राहिली, याबद्दल मला आनंद होतो आणि thank you म्हणावं असं वाटतं माझ्या आईवडिलांना. तर या गोष्टींमधून मी काय बघितलं म्हणजे माझ्या U P S C करण्याच्या प्रवासामध्ये माझ्या ह्या डिसिजनची सुरुवात कशी झाली. ज्या पी एच सीमध्ये आठ ते दहा लोकं येत होते त्या पी एच सीला आता recently I S O status मिळालं माझ्या वडिलांमुळे. त्यांनी प्रत्येक गावागावात जाऊन हे पेशंट चेक करणं, त्यांच्या सगळ्या गोष्टी बेसिक गोष्टी पूर्ण करणं, ह्या गोष्टी त्यांनी स्वतः केल्या होत्या. त्यामुळे त्यांचा एक आदर्श लहानपणापासून माझ्यासमोर होता की रिस्पेक्ट मिळवणं ते म्हणजे कामातून. ही गोष्ट मला लहानपणापासून माझ्या मनावर बिंबवली गेली होती. माझे आजोबा ज्यांचा yajurvendra mahajan सरांनी उल्लेख केला, त्यांचं वय सध्या एकोणनव्वद वर्ष आहे, तरी ते दररोजचे तीन न्यूजपेपर वाचतात. आणि इंटरव्ह्यूच्या आधी मला स्मॉल बँक आणि पेमेंट बँकमधला फरक काय हा प्रश्नही त्यांनी विचारला, तेव्हाही मी घाबरलो होतो अचानक की ज्या आत्ता आपण अभ्यास करत असताना ज्या गोष्टी आपल्याला डिफिकल्ट वाटतात, एकोणनव्वदाव्या वर्षी हे न्यूजपेपर वाचून ह्या गोष्टींवर या गोष्टींबद्दल जागरूक राहणं हे फार मोठी गोष्ट होती आणि तीही माझ्यासाठी खूप प्रेरणादायी ठरली नक्कीच. आणि ह्या गोष्टींतून मला असं शिकायला मिळालं की काय ॲक्च्युली ग्राउंड लेवलला प्रॉब्लेम आहेत जे आपण मी जर जळगावमध्ये असतो किंवा कुठल्या शहरात असतो ते जाणवले नसते, ते मला शेंदुर्णीतून किंवा त्या प्रवासातून मला जाणवले. त्या प्रॉब्लेम्सशी मला एकरूप व्हायचा जरा चान्स मिळाला आणि ते समजून घेण्याचा चान्स मिळाला. त्यानंतर मी जळगावला जेव्हा आलो, मी आर आर विद्यालयात आठवीला आलो. आज आर पी पाटील सर होते I think इथं थोड्या वेळापूर्वी, त्यांनी आम्हाला बघितलं असेल आणि आर त्यांना माहितीच होते की आमची आणि माझ्या सांगायला आनंद होतो की महेश आणि अभ्युदय हे दोघं माझ्या शाळेतले मित्र आहेत दोन्ही, आणि ते आज माझ्याबरोबर याचाही मला आनंद होतो. आणि शाळेतही आईने जसा उल्लेख केला तसा आमचा अतिशय चांगला मित्रांचा ग्रुप झाला जो अजूनपर्यंत आहे आणि बरेचसे जण त्याच्या प्रशासकीय सेवांसाठी त्यांचं प्रिपरेशन पण करतायत. एक सांगायचं म्हणजे आठवीतही आमचा वर्ग तसाच होता, आठवी आणि ब तुकडी, ज्यांनी मॅक्सिमम टाईम पनिशमेंट घेतली असेल त्यांच्या आगाऊपणासाठी, पण तितकेच ते अभ्यासही होते आणि बऱ्याचशा लोकांनी खूप चांगलं त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात आता कामही केलेलं आहे. पण सांगायचं महत्त्वाचं एकच की तुमचा मित्र परिवार कसा असतो यावर तुमचं सगळं भविष्य आणि याच्या पुढचं डिपेंड असतं. आणि तीच गोष्ट सांगायची म्हणजे माझ्या ग्रॅज्युएशनमध्ये मी ज्या दिवशी ग्रॅज्युएशनमध्ये गेलो त्यावेळेलाही मला असा ग्रुप मिळाला जो अगदी निर्व्यसनी होता. म्हणजे ग्रुपवर काय डिपेंड असतं हे सांगतो. आमच्यातल्या एकाही मुलाला कुठलंच ॲडिक्शन नव्हतं, शाळेतही आणि कॉलेजमध्ये गेल्यावरही. आणि ही खूप मोस्ट मोठी महत्त्वाची महत्त्वाची गोष्ट मला सांगावीशी वाटते. कुठल्या पॉझिटिव्ह गोष्टीमध्ये आपण कॉन्ट्रीब्यूट करायला हवं हे आपल्या ग्रुपकडून आपल्याला शिकायला मिळतं. तुम्ही कधी माझ्या मागच्या इंटरव्ह्यूला मला आठवतं की मी माझं आठ मार्कने माझं मेरिट राहिलं होतं फायनल कट ऑफ, आणि थोडंसं निगेटिव्ह फिलिंग येतं, पण त्या गोष्टीत तुम्हाला सपोर्ट करण्या तुमच्या फॅमिलीबरोबर सगळ्यात महत्त्वाचा जो फॅक्टर असतो ते तुमचे मित्र असतात. त्यामुळे तुमचे जितके पॉझिटिव्ह मित्र तितकी तुमच्या आयुष्यात जास्ती ग्रोथ असते, असं माझं स्वतःचं बिलीफ आहे.
त्यानंतर मी सगळ्यात महत्त्वाचा माझ्या आयुष्यात एक मोठा बदल म्हणजे मी अकरावीला ज्या वेळेला एन सी सीला गेलो होतो, रिपब्लिक डे परेडला, तो आर्मीला खूप जवळून बघायला मिळालं आणि त्यांचं हे माझं वन ऑफ the idols आहेत आर्मी आणि त्याच्यामधले लोक. आणि त्यांच्यामधलं पन्नास टक्के जरी आपण घेऊ शकलो तरी आपला देश कुठेच्या कुठे प्रोग्रेस करू शकतो असं माझं ठाम मत आहे. कारण की त्यांचं जे डेडिकेशन आहे, ज्या ज्या इच्छेने ते बाउंड बॉर्डरवर कार्यरत असतात, हे हे आपण नॉर्मल सिव्हिलियन्स नाही ऐकू शकत जोपर्यंत आपण ते अनुभवत नाही. म्हणजे मी असं ऐकलं, म्हणजे मी ज्या लोकांना भेटलो आहे, एक यंग लेफ्टनंट, एक सिनियर ब्रिगेडियर जे कारगिल वॉरमध्ये लढले आहेत, पण असे लोक हे चार चार महिने हे बर्फाळ प्रदेशात कुठल्याही जागी पोस्ट टाकून without mobile, without basic amenities राहतात आणि त्यामुळे आपण सगळे आज खूप सेफ आणि सगळे सुरक्षित आहोत या ठिकाणी. आणि त्यांचे आयडल्स फार मोठे असतात की सर्व्हिस बिफोर सेल्फ. आणि हे जे आयडल्स आपण प्रत्येक सिटीजनने जर आचरणात आणलं तर आपल्याला खूप जास्त अधिकाऱ्यांना किंवा राजकारण्यांना दोष देण्याची गरज पडणार नाही, जर आपण देशाचा स्वतःच्या आधी जर विचार केला तर. तर त्यामुळे मला असं सांग सांगावंसं वाटतं की हे आयडल्स माझे होते आणि ते मला कुठेतरी U P S C किंवा पब्लिक सर्व्हिसेससाठी यांनी मला मोटिवेट केलं. नंतर माझं जे ग्रॅज्युएशन झालं ते मी ग्रँड मेडिकल कॉलेजला होतो आणि माझा पहिल्या प्रयत्नात यश मिळालं. आणि आईनं जसं सांगितलं तसं बऱ्याच लोकांना विश्वास नव्हता की हा मुलगा हे करू शकेल अकरावीचा पूर्ण वर्ष घालवल्यावर. पण एक एन सी सीने जी डिसिजन मेकिंग किंवा स्वतःवरचा विश्वास जो वाढवला तो फार जास्त महत्त्वाचा होता. आणि मला पॅरेंट्सला किंवा मुलांना पण तेच सांगायचं आहे, पॅरेंट्स जेव्हा विश्वास ठेवतील तुमच्यावर ज्या वेळेला तुम्ही तुमचे डिसिजन्स प्रूव्ह कराल. असं नाही होणार की मी सांगतोय की मला U P S C करायचं आहे किंवा एम पी एस सी करायचं आहे आणि मी दिवसाला तीन तास व्हॉट्सॲप आणि पाच तास लॅपटॉपवर टाइमपास करतोय. ह्या गोष्टींनी तुमच्या पॅरेंट्सचा तुमच्यावर कधीच विश्वास बसणार नाही. त्यामुळे तुम्ही जे डिसिजन्स घेता आहात ते तुम्ही प्रूव्ह करून दाखवा, जेणेकरून तुमच्या पालकांचा आणि तुमच्या आजूबाजूंचा तुमच्यावर विश्वास राहील. ती गोष्ट मला एन सी सीने दिली असं मला वाटतं. खूप जास्ती मेंटल टफनेस जो यू पी एस सीसाठी खूप जास्ती गरजेचा आहे. तुम्हाला यू पी एस सीच्या जर्नीत एक सांगतो की किंवा कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या तुमच्या प्रवासात दररोज अशी फिलिंग येते की एक दिवस तुम्ही वाचला, खूप जास्ती वाचला असेल तर तुम्हाला वाटेल की आपण भारतातून पहिल्या दहामध्ये तर नक्की येतोय. नंतर दुसऱ्या दिवशी असं वाटतं की आज अभ्यास झाला नाही, आपल्याकडून आयुष्यात ही एक्झाम कधी पास नाही होणार. तर हे तुमचे टँट्रम्स हे पूर्ण प्रोसेसमध्ये चालू राहतात आणि त्यासाठी हा मेंटल टफनेस फार गरजेचा असतो आणि हा मेंटल टफनेस ओव्हरऑल पर्सनॅलिटीमध्ये तुमचा रिफ्लेक्ट व्हायला हवा. आणि हीच गोष्ट तुमच्या इंटरव्ह्यूमध्येही दिसते. तुम्हाला स्ट्रेस सिच्युएशनमध्ये टाकून तुमचे रिस्पॉन्सेस ते जाणण्याचा प्रयत्न करत असतात. अगदी तुम्हाला काही माहीत नाही अशा गोष्टींचं तुम्हाला विचारतात. म्हणजे या इंटरव्ह्यूला मला विचारलं होतं की चायनामधल्या मेजॉरिटी आणि मायनॉरिटी कम्युनिटीज सगळ्या इनलिस्ट कर, तर मला नाही माहिती, मला दोन कम्युनिटीज माहिती होत्या, मी तेवढं सांगितलं sir I know this much things, that's all. तर तुमची ऑनेस्टी किती आहे आणि तुमचा मेंटल टफनेस किती या सगळ्या प्रयत्नांमध्ये हा खूप महत्त्वाचा असतो असं मला वाटतं.
ह्या सगळ्या प्रयत्नात म्हणजे ह्या ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मी जो यू पी एस सी करण्याचा डिसिजन घेतला, बऱ्याचशा गोष्टी असतात, बरेचसे तुमचे आयडल्स असतात, त्यापैकी मी सांगेल की डॉक्टर श्रीकर परदेशी सर आहेत की ज्यांचं काम बघून आपल्यालाही काहीतरी चांगलं करावं असं वाटलं. डॉक्टर रामास्वामी सर असतील जे जळगावला होते, त्यांच्याकडे बघून खूप चांगलं आणि ऑनेस्ट इंटिग्रिटी असलेले ऑफिसर व्हावं असं वाटतं. किंवा डॉक्टर डॉक्टर प्रवीण गेडाम सर असतील ज्यांनी खूप चांगलं काम केलं जळगावमध्ये आणि नाशिकमध्येही. मुंडे सर जे आता चांगलं काम करतायत, तर होपफुली आम्हीही जाऊन काहीतरी पुढे एक्झाम्पल सेट करू आणि त्यांच्यासारखंच चांगलं काम करू असं मी तुम्हाला अश्युअर करतो या ठिकाणी. या सगळ्या गोष्टीत अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज ज्या माझ्या होत्या आणि माझ्या पॅरेंट्सने मला कधीच अडवलं नाही की तू हे करू नको ते करू नको. त्यामुळे पहिल्या वर्षापासून कॉलेजच्याही बऱ्याचशा वेगवेगळ्या गोष्टीत पार्टिसिपेट केलं आणि त्याचा ओव्हरऑल पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट उपयोग झाला. आपली एक अशी मेंटॅलिटी असते थोडीशी. मी जळगावहून मुंबईला गेलो होतो, प्रांजल मॅमनेही सांगितलं की तिथं लोक इंग्लिश खूप सहजपणे बोलतात. ज्या पहिल्या दिवशी मी गेलो तेव्हा माझ्या आजूबाजूचे लोक सगळे मुंबईचे होते आणि खूप फाडफाड इंग्लिशमध्ये बोलण्यावर मला थोडं टेन्शन आलं होतं की आपण कसं काय सर्वाईव्ह करू पाच वर्ष या ठिकाणी. पण त्यानंतर एक मला सांगावं असं वाटतं की त्यांच्यापासून आयसोलेट राह राहण्यापेक्षा त्यांच्यामध्ये जाऊन मिक्स व्हा, त्यांच्यापेक्षा मिक्स व्हा आणि त्यांच्या गोष्टी जो कॉन्फिडन्स असेल, त्यांचा जो एक एकंदरीत जो ॲटिट्यूड असेल तो आत्मसात करण्याचा ट्राय करा. म्हणजे ज्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत याला खूप उपयोगात होतो, कारण तुमच्या अननोन पर्सनशी तुम्ही कसं इंटरॅक्ट करतात, त्यांच्याबद्दल कसं जाणून घेतात, हे तुम्हाला तुमच्या यू पी एस सीच्या प्रवासात फार उपयोगी पडेल असं वाटतं. आणि माझ्या एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टींवरून मला काही गोष्टी ज्या जाणवल्या यू पी एस सीच्या प्रवासात ज्या नेसेसरी आहेत ह्या सगळ्यांसाठी, त्या मला वाटतं की mental toughness is the utmost important thing for U P S C. तुमची प्री असावी किंवा मेन्स किंवा तुमचा इंटरव्ह्यू, या सगळ्याच गोष्टीसाठी तुमचा फिजिकल प्लस तुमचा मेंटल टफनेस फार इसेन्शियल आहे. कारण की नऊ दिवस तुम्हाला कंटिन्यू दररोज दोन पेपर देऊन तुम्हाला मेन्स लिहायची असते, तीन तास सकाळी तीन तास दुपारी लिहायचे असते, त्यामुळे तुमचा फिजिकल फिटनेस इम्पॉर्टंट आहे. रोज रोज ही प्रोसेस आहे, त्यामुळे तुमचा मेंटल टफनेस इम्पॉर्टंट असतो. आणि क्रॅकडाऊन न होता ते किती तुम्ही ह्या प्रोसेसमध्ये स्टेबल राहता यावर तुमचं खूप सारं यश हे अवलंबून असतं. दुसरी गोष्ट म्हणजे टेम्परामेंट आणि स्टेबिलिटी. स्टेबिलिटी एवढ्यासाठी सांगतोय की आपण कुठली गोष्ट केल्यावर हवेत नको जायला, ग्राउंडेड राहणं हे तितकंच इम्पॉर्टंट असतं. कारण की आपल्याला काही वेळेला वाटतं की आपला खूप अभ्यास झाला आहे, हे बाकीच्या लोकांचा काही अभ्यास नाही आहे, ही फिलिंग तुमच्या जर्नीमध्ये कधीच नको यायला. जरी तुम्ही कुठली एक्झाम पास केली असेल, कधी नसेल केलेलीही, तरीही ही फिलिंग नको यायला. कारण प्रांजल मॅमने जसं सांगितलं, जसं आम्ही रँक जसा मिळवला आहे तसं बाकीचेही लोकं कॅपेबल आहेत. एक थोडा इकडे तिकडे मिस्टेक होतात त्यामुळे या लोकांचे रँक येत नाही असं मला वाटतं. की असं कोणाला कमी लेखून नाही चालणार, सगळ्यांमध्येच तेवढी कॅपेबिलिटी आहे आणि ते सगळे प्रूव्ह करू शकतात असा माझा विश्वास आहे.
त्यामुळे जेवढं ग्राउंडेड राहाल तेवढं तेवढा जास्ती आउटपुट तुम्हाला मिळेल. तिसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची जी जाणवली ती thinking process in the U P S C examination. तुम्हाला तुम्ही किती वाचताय यापेक्षा किती जास्ती आणि किती क्रिएटिव्हली थिंक करताय हे जास्ती महत्त्वाचं आहे. So read less, think more आणि थिंक क्रिएटिव्हली ह्या गोष्टीला तुम्हाला सगळ्यात जास्ती इव्हॅल्युएशन आणि सगळ्यात जास्ती मार्क्स मिळू शकतात यू पी एस सीमध्ये. त्यामुळे एक एक साचेबद्ध अभ्यास करण्यापेक्षा जरा च चौकटी बाहेरचा विचार करून जर तुम्ही काहीतरी इनोव्हेट करण्याचा ट्राय केला तर तुम्हाला हे नक्कीच उपयोगात पडेल तुमच्या मेन्समध्ये आणि तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये देखील. त्यासाठी तुमचा ग्रुप, तुमचं वाचन, एक्स्ट्रा करिक्युलर तुम्ही किती वाचता आहात, तुमचे विचार सरणी कशी आहे, किती लोकांच्या डिबेट्स बघतात, किती चांगल्या लोकांचे पुस्तकं तुम्ही वाचले आत्तापर्यंत, ह्या गोष्टींचा तुम्हाला शेवटपर्यंत नक्कीच उपयोग होईल. तिसरी गोष्ट आणि शेवटची गोष्ट मी सांगू इच्छितो की बरेच लोक म्हणतात की do your best in your examination, आणि मला असं वाटतं की doing best is not enough, do what is required. जर तुमचं ज्या गरजेचं आहे यू पी एस सीला ते तुमच्या बेस्टपेक्षा जास्ती असेल तर तुम्हाला ते बेस्टपेक्षा जास्तीच द्यावं लागेल, त्याशिवाय तुमचं सिलेक्शन नाही होणार. त्यामुळे doing best is not enough in this examination. आणि एक हार्ड रियालिटी मी सांगतो आणि ती बऱ्याच लोकांनी सांगावी जे रँक होल्डर्स आहेत त्यांना मला असं वाटतं, हा खूप सोपा प्रवास नाही आहे यू पी एस सीचा. बऱ्याच लोकांमध्ये एक ॲस्पिरेशन असतं की यू पी एस सी त्यानंतरचा जो जगमगाट जो आता दिसतो, पण यासाठी खूप जास्ती हार्डवर्क तुम्हाला करावं लागणार, ही गोष्ट आताच लक्षात ठेवा की ही गोष्ट सहज मिळण्याजोगी नाही आहे. यू पी एस सीच्या आधीचा प्रवास आणि नंतरचा जॉईन केलेला प्रवास हा तितकाच टफ आहे असं मला वाटतं, मी जरी अजून जॉईन झालेलो नसलो तरीही. त्यामुळे ह्या गोष्टीचं मेंटल प्रिपरेशन ठेवूनच या सर्व्हिसमध्ये या आणि एकदम अवास्तव तुमच्या काहीतरी अपेक्षा असतील तर त्या ठेवू नका, असं माझं फ्रँक ओपिनियन आहे या प्रोसेसमधून पण आणि ज्यानंतर होणार असेल तेव्हा पण. म्हणजे काही लोकांना लाल दिवा खूप आवडतो, त्यामुळे ते लोक यायचा प्रयत्न करत असतात. आता लाल दिवाही राहिलेला नाही आहे, त्यामुळे ते ते एम ठेवण्यापेक्षा काहीतरी क्रिएटिव्हली आपण करावं सगळ्यांसाठी आणि समाजासाठी, हे हा तुमचा फायनल एम असला पाहिजे. शेवटी सांगायचं झालं तर मला खूप आनंद होता की आज मी प्रज्ञाचक्षू मुलांमध्ये माझा सत्कार होतोय. कारण असं आहे की मी दोन वर्षांपासून ब्लाइंड लोकांसाठी स्क्राईब म्हणून काम करतो पुण्याला, त्यांच्या एक्झाम वगैरे लिहिण्याचं. आणि रिझन असं आहे की या लोकांमधून खूप जास्त पॉझिटिव्ह एनर्जी मिळते मला. आणि या लोकांमधून मी निवान नावाची एक एन जी ओ आहे पुण्यातली, तर त्याच्यामध्ये मी जात असतो आणि त्यांच्याबरोबर काम करत असतो बऱ्याच वेळेला. तर ते अंध असून मलखांब खेळणं हे कल्पनेबाहेरचं आहे, किंवा अंध लोकांची एक सायबर इन्स्टिट्यूट जी तुमच्या सिलिकॉन व्हॅली मधले प्रोजेक्ट हँडल करणं ही गोष्ट ही तुम्हाला तितकीच प्रेरणादायी ठरते. त्यांच्याकडे बघून तुम्हाला समजतं की ही विकलांगता ही नेहमी वैचारिक विकलांगता असते, शारीरिक विकलांगता कधीच नसते. त्यामुळे हे लोक माझा कायम माझे प्रेरणास्थान होते आणि मला पॉझिटिव्हली मोटिव मोटिवेट करत राहिले. आणि मला आनंद होता की आज यांच्याबरोबर मला सक्सेस शेअर करण्याचा मला चान्स मिळतोय.
आता शेवटी मी एंड करताना फक्त एवढं सांगेल की एकच गोल्डन रूल आहे जो तुम्ही फॉलो करावा U P S सीमध्ये, की हार्डवर्क, सिन्सिअरिटी आणि डिसिप्लिन या तिन्ही गोष्टींना तेवढं खूप जास्त इम्पॉर्टन्स आहे पूर्ण जर्नीमध्ये. डिसिप्लिन याच्यासाठी की आपण तुम्ही जेवढं प्लॅन कराल, जेवढं प्लॅन फॉलो कराल तेवढं तुम्हाला जास्ती आउटपुट आणि तेवढं तुम्हाला सक्सेस मिळण्याचा रेशो जास्ती असतो. एक तीन चार कॉमन प्रश्न सांगतो जे सगळे लोक विचारतील नंतर, आणि मला असं वाटतं की बऱ्याच लोकांनी मला आत्तापर्यंत विचारले की लँग्वेज हा बॅरियर असू शकतो का, तर अजिबात नाही. मी मराठी मीडियममधून शिकलो आहे, मी इंग्लिशमध्ये एक्झाम दिली आणि इंग्लिशमध्येच इंटरव्ह्यू दिला आहे, आणि मला असं वाटत नाही की लँग्वेज हा कुठल्याही प्रकारे तुमचा बॅरियर असू शकतो. तुम्ही ज्या लँग्वेजमध्ये चांगलं एक्सप्रेस करू शकता त्या लँग्वेजमध्ये एक्झाम द्या, यश तुम्हाला नक्की मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे मला कोचिंगबद्दल सांगावं असं वाटतं. बरेच लोक विचारतात की दिल्लीला जायची गरज आहे का, कुठली कोचिंग लावायची गरज आहे का, आणि विशेष आभार मला deepstambhचं मानावं वाटतं की त्यांनी आधीच क्लिअर केलं की हे बरेचसे लोक आमच्या संस्थेशी निगडीत नाही आहे. माझं इंटेन्शन असं आहे की मॅक्सिमम मुलांपर्यंत पोचावं ह्या लोकांनी, हे इंटेन्शन आहे. नाहीतर काय होतं, मी सांगतो की बऱ्याचशा लोकांनी अनुभवलंही असेल की स तुम्हाला एखादा सक्सेस मिळाल्यावर त्याचे क्रेडिट घ्यायला बरेच लोक उभे राहतात, जरी तुम्ही त्या संस्थेशी निगडीत नसला तरीही. तर ही गोष्ट एक लक्षात ठेवा की तुम्हाला जे फोटो दिसत आहेत, सगळ्या क्लासेस, बऱ्याचशा क्लासेसचे न्यूजपेपरमध्ये फोटो येत असतात, ते सगळेच लोक त्या सगळ्या संस्थांशी जुळलेले असतीलच असं नाही आहे. त्यामुळे क्लासेस ही एक मॅन्डेटरी गोष्ट आहे हे विसरून जा. मी माझा स्वतः सेल्फ स्टडी केला आहे, मी एकही क्लास केलेला नाही आहे. मी दोन हजार चौदा नंतर मी स्वतः अभ्यास केलेला आहे आणि स्वतःच या सगळ्या प्रोसेसमध्ये होतो. फक्त ज्या गरजेच्या गोष्टी आहे, गायडन्स आणि मेंटर्स हे गोष्टी या प्रोसेसमध्ये खूप इम्पॉर्टंट आहेत. की मेंटर्स तुमचे किती चांगले आहेत, सिनियर तुमचे रँक होल्डर ज्यांनी आधी एक्झाम दिली त्यांच्याशी जाऊन बोलणं, काय तुम्हाला चेंजेस करायचे आहे तुमच्या अभ्यास करताना किंवा तुमच्या एकंदरीत पूर्ण ओव्हरऑल स्टाईलमध्ये, हे खूप इम्पॉर्टंट. असं गरजेचं नाही आहे की सगळ्यांनी क्लास लावलाच पाहिजे. क्लास हा फक्त ओरिएंटेशनसाठी असतो आणि फायनल वर्क जे करायचं असतं ते तुम्हाला करायचं असतं शेवटी, एवढं लक्षात ठेवाल. अजून एक गोष्ट म्हणजे की ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशनचा काही याच्यामध्ये रोल असतो का, तर मला असं वाटत नाही ग्रॅज्युएशनचा खूप जास्ती रोल आहे. जर तुमचा ऑप्शनल सब्जेक्ट असला तर तुम्हाला त्याच्यामध्ये एज मिळतो. अगदी आर्ट्स बॅकग्राऊंडचे मुलंही देशात पहिल्या दहामध्ये असतात. मी माझा मेडिकल बॅकग्राऊंड आहे त्याचेही मुलं असतात, I I T, I M ह्या सगळ्या बॅकग्राऊंडचे मुलं असतात. पण तुमच्या ग्रॅज्युएशनपेक्षा तुम्ही किती ह्या जर्नीमध्ये हार्डवर्क करणार आहात, किती टोटली त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सामावून जाणार आहात, हे जास्ती इम्पॉर्टंट आहे या सगळ्या जर्नीमध्ये, असं मला सांगावं असं वाटतं. त्यामुळे इरिस्पेक्टिव्ह ऑफ your graduation आणि बॅकग्राऊंड किंवा दहावीला किती प टक्के पडले, बारावीला किती टक्के पडले, या गोष्टीचं काही महत्त्वाचं नाही आहे. एकदा तुम्ही ह्या प्रोसेसमध्ये आलात किंवा पोस्ट मिळाली तर तुमचे सगळे आधीचे सगळे रेकॉर्ड पुसले जातात. तुम्हाला I S झाल्यावर कोणी विचारणार नाही आहे की तुम्हाला दहावीला किती टक्के होते. त्यामुळे ही गोष्ट विसरून जा की आधीचं काही तुम्हाला यामध्ये प्रोसेसमध्ये फरक पडेल. तर एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. नक्कीच तुमच्यासाठी कायमच असेल, काही असेल तर नक्की अडचणी सॉल्व्ह करायला मला आवडेल. Thank you. Jai Hind.
धन्यवाद सर.